मित्रांनो, मी प्रणव आणि तुम्ही पाहतात PM Vlogs. तर आज मम्मी गावात गेली होती आणि मम्मीने येताना 2 किलो कटला आणलाय. तर आज मम्मी कटल्याची फ्राय बनवणार आहे. तर चला बघू मम्मी कशी फ्राय बनवते कटल्याची. तर मम्मीने फ्रायसाठी कोणकोणते मसाले घेतलेत बघू आपण.
कांदा हे आपण कच्चाच घेतलाय, खोबरं घेतले, थोडंसं मीठ घेतले कांदा वाटायसाठी, लसूण आणि आलं. तर हे सगळं मी आता पाट्यावरती पटापट वाटून घेते. सर्वात पहिलं आपण खोबरं वाटून घेऊ. खोबरं वाटायला जड जातं, जास्त वेळ लागतो बारीक व्हायला, म्हणून पहिलं खोबरं वाटून घेऊ. आता खोबऱ्यामध्येच आपण कांदा टाकून घेऊ, म्हणजे सगळं मिक्स होतं. कांदा वाटायसाठी त्याच्यात मीठ घालू, खड्याचं मीठ घेतले मी, म्हणजे कांदा लवकर बारीक होतो, कच्चा आहे ना कांदा. कांदा खोबरं वाटून झाले, आता आपण ते सगळं काढून घेऊ आणि नंतर लसूण आलं वाटून घेऊ. बघा अशा पद्धतीत वाटून घेतले आणि चांगलं व्यवस्थित पीस लागले जाते ते. आता आलं लसूण वाटून घेते. आलं लसूण वाटून झाले, आता आपण ते काढून घेऊ. आपल्याला फ्राय करायची, त्याच्यामुळे पाणी नाही काढत आपण पाट्याचं.
मित्रांनो, आतमध्ये कुकिंगची तयारी चालली आहे आमची आणि बाहेर पाऊस बघा किती जोरात चाललाय. हे बघा कसला जोरात पाऊस चालू आहे.
वाटून झालंय, आता मी चूल पेटून घेते. चूल पेटायला लागली बघा आता. लाकडं जरा ओली असल्यामुळं चूल जरा दमाने पेटते. हे पहा आता चूल किती भारी पेटली, चुलीच्या वरती जाळ निघाला पार. चूल चांगली पेटली, आता तवा ठेवून घेऊ आपण. हा लोखंडाचा तवा आहे, याच्यावर चांगली फ्राय लागते, मस्त चविष्ट. बाजरीची भाकर, मच्छी फ्राय चांगली लागते.
इकडे तवा गरम होते. हे मासे आहेत आपले. आता यांना आपण सगळा मसाला मॅरिनेट करून घेऊ. मॅरिनेटसाठी आता आपण मसाले घेतोय. हे आपण आता मिक्स करून घेणार सगळं. धना पावडर, हळद, घरचा लाल तिखट मसाला, मिरची पावडर आणि आलं लसूण पेस्ट आणि आपण वाटलेलं वाटण, हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊ. पण कांदा हे वाटताना याच्यामध्ये मोठं मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ टाकायची आपल्याला काही गरज नाही आहे. हे बघा, आता किती मस्त मसाला मिक्स करून झाला आहे, किती छान दिसते आणि वास पण लय भारी येते याचा, मस्त सुगंध येतो याचा. पटापट आपण आता माशांचे पीस मॅरिनेट करून बाजूला ठेवू. असं दोन्ही बाजूने व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. असे सगळे पीस आपण मॅरिनेट करून घेऊ. आता मसाला चांगला लावून झाला, आता आपण तळून घेऊ. तवा चांगला तापलाय, आपण आता तेल घालून घेऊ. थोडंच तेल घालून घ्यायचं, लोखंडाच्या तव्यावर काही लय तेल लागत नाही. तेल तापले, आता आपण एक एक पीस घालून घेऊ. सगळे पीस आपण आता टाकून घेऊ असे व्यवस्थित. सगळे पीस आपले टाकून झालेत. किती मस्त फ्राय होतात बघा पीस आता. तेल सुटले त्यांना. शिजून घेऊ आता आपण आणि मग पलटी करून घेऊ. आता आपण व्यवस्थित झालं एक बाजूने, आता पलटून घेऊ एक एक करून सगळे. टाकलेले पीस बघा आता कसे कलर चेंज झालाय, लाल कलर आलाय त्यांना. सगळे पलटून झालेत आता आपले. पलटी मारले आपण साईडने थोडंसं तेल सोडून घेऊ आता परत. पीस चांगले फ्राय झालेत, आता आपण उतरवून घेऊ.
खायला आता मी गरम गरम बाजरीची भाकर बनवते. आता बाजरीचे पीठ असं चांगलं मळून घेतलं ना, भाकर चांगली होती मस्त. जेवढं चांगलं मळून आपण बाजरीचे पीठ तेवढी भाकर मऊ येते. पीठ चांगलं मळून झाले, आता भाकर टाकून घेते मी. हे बघा, अशा प्रकारे बाजरीची भाकर झाली तयार. तवा गरम झालाय आपला, आता त्यावरती भाकर टाकून घेते. असं पाणी लावून घेते व्यवस्थित चांगलं. आता एक साईडने भाजली, आपण पलटून घेऊ. आता आपण खाली लावू, चांगली भाजली. खाली भाजल्यावरती तिला चांगला पापुडा येतो, खरपूस लागते भाकर. हे बघा कशी मस्त भाजली, पापुडा आला, मऊ झाली चांगली.
मित्रांनो, चांगली मस्त पैकी गरम गरम भाकर आणि कटल्याची फ्राय खायला घेतो आता मी. तर मित्रांनो, गरम गरम बाजरीची भाकर आणि गरम गरम कटला माशाची फ्राय आपण घेतलेली आहे खायला. तर आता खाऊन बघतो कशी झाली आहे. हे बघा मित्रांनो, खाली भाजल्यामुळे भाकरीला पापड किती भारी आलाय. आता मस्तपैकी माशाचा पीस घेतो. बघा, कसलं भारी शिजले. एकच नंबर झाले मित्रांनो. तुम्ही पण मित्रांनो एकदा करून पहा ही रेसिपी. एकच नंबर झाले. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.